जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak सहावा देवशोधन नाम, समास सातवा सगुण भजन नाम. श्रीराम समर्थ. ज्ञाने दृश्य मिथ्या झाले तरी का पाहिजे भजन केले, तेणे काय प्राप्त झाले हे मज निरूपावे. ज्ञानाहुनी श्रेष्ठ असेना तरी का पाहिजे उपासना, उपासनेने जना काय प्राप्त. मुख्य सारते निर्गुण तेथे दिसेचिना सगुण, भजन केलियाचा गुण मज निरूपावा. जे समस्त नाशिवंत त्यासी भजावे की निमित्त, सत्य सांडुनी असत्य कोणे भजावे. असत्याचा प्रत्यय आला तरी मग नेमका लागला, सत्य सांडून गलबला कासया करावा. निर्गुणाने मोक्ष होतो प्रत्यक्ष प्रत्यया येतो, सगुण काय देऊ पाहतो सांगा स्वामी. सगुण नाशिवंत ऐसे सांगता पुन्हा भजन करावे म्हणता, तरी कशासाठी आता भजन करू. स्वामीचे भिडेने बोलवेना, एरवी हे काहीच मानेना, साध्यची झाली या साधना का प्रवर्तावे. ऐसे श्रोतयाचे बोलणे, शब्द बोले निर्बुजलेपणे, याचे उत्तर ऐकणे म्हणे वक्ता. गुरुचे वचन प्रतिपाळणे हे मुख्य परमार्थाचे लक्षण, वचनभंग करिता विलक्षण सहजची झाले. म्हणून आज्ञेसी वंदावे, सगुण भजन मानावे, श्रोता म्हणे हे देवे का प्रयोजिले. काय मानिला उपकार, कोण झाला साक्षात्कार, किंवा प्रारब्धाचे अक्षर पुसिले देवे. होणार हे तो पालटेना, भजने काय करावे जना, हे तो पाहता अनुमाना काहीच नये. स्वामींची आज्ञा प्रमाण कोण करील अप्रमाण, परंतु याचा काय गुण मज निरूपावा. वक्ता म्हणे सावधपणे, सांग ज्ञानाची लक्षणे, तुझ काही लागे करणे किंवा नाही. करणे लागे भोजन, करणे लागे उदक प्राशन, मळमूत्र त्याग लक्षण तेही सुटेना. जनाचे समाधान राहावे, आपुले पारिखे ओळखावे, आणि भजनची मोडावे हे कोण ज्ञान.
ज्ञानविवेके मिथ्या झाले, परंतु अवघे नाही टाकिले, तरी मग भजनेची काय केले सांग बापा. साहेबास लोटांगणी जावे, नीचासारिखे व्हावे आणि देवास न मानावे हे कोण ज्ञान? हरिहर ब्रह्मादिक हे जयाचे आज्ञाधारक, तू एक मानवी रंक भजेसिना तरी काय गेले? आमचे कुळी रघुनाथ, रघुनाथे अमुचा परमार्थ, जो समर्थाचाही समर्थ देवा सोडविता, त्याचे आम्ही सेवकजन, सेवेकरिता झाले ज्ञान, तेथे अभाव धरिता पतन पाविजेलकी. गुरु सांगती सारासार, त्यास कैसे म्हणावे असार, तुझ काय सांगणे विचार शहाणे जाणती. समर्थाचे मनीचे तुटे, तेची जाणावे अदृश्य खोटे, राज्यपदापासून करंटे चेवले जैसे. मी थोर वाटे मनी, तो नव्हे ब्रह्मज्ञानी, विचार पाहता देहाभिमानी प्रत्यक्ष दिसे. वस्तू भजन करीना, ना न करी ऐसेही म्हणेना, तरी हे जाणावी कल्पना दडोन राहिली. नाते ज्ञान नाते भजन, उगाची आला देहाभिमान, येते नाही की अनुमान प्रत्यय तुझा. तरी आता ऐसे न करावे, रघुनाथ भजनी लागावे, तेणेची ज्ञान बोलावे चळेना ऐसे. करी दुर्जनांचा संहार, भक्तजनासी आधार, ऐसा हा तो चमत्कार रोकडा चाले. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासोनी जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचित येते. रघुनाथ भजने ज्ञान झाले, रघुनाथ भजने महत्त्व वाढले, म्हणून या तुवा केले पाहिजे आधी. हे तो आहे सप्रचित आणि तुझ वाटेना प्रचित, साक्षात्कारे नेमस्त प्रत्ययो करावा. रघुनाथ स्मरोनी कार्य करावे, ते तत्काळची सिद्धी पावे, कर्ता राम हे असावे अभ्यंतरी. कर्ता राम मी नव्हे आपण, ऐसे सगुण निवेदन, निर्गुणी ते अनन्य निर्गुणची होईजे. मी कर्ता ऐसे म्हणता, काहीच घडेना सर्वथा, प्रचित पाहसी तरी आता शीघ्रची पाहे.
मी करता ऐसे म्हणसी तेणे तू कष्टी होसी. राम करता म्हणता पावसी यश कीर्ती प्रताप. एक भावनेसाठी देवासी पडे तुटी काते होय कृपादृष्टी देव करता भाविता. आपण आहे दो दिसांचा आणि देव बहुता काळांचा. आपण थोडे ओळखीचा देवासी त्रैलोक्य जाणे. या कारणे रघुनाथ भजन त्यासी मानिती बहुत जन. ब्रह्मादिक आदि करुनी रामभजनी तत्पर. ज्ञानबळे उपासना आम्ही भक्त जरी मानूना तरी या दोषाच्या पतना पावो अभक्तपणे. देव उपेक्षी थोरपणे तरी मग त्याचे तो जाणे. अप्रमाण ते श्लाघ्यवाणे नव्हे की श्रेष्ठा. देहास लागली उपासना आपण विवेके उरेना ऐसी स्थिती सज्जना अंतरीची. सकळ मिथ्या होऊनी जाते हे रामभजने कळो येते. दृश्य ज्ञानियांच्या मते स्वप्न जैसे. मिथ्या स्वप्न विवंचना तैसी सृष्टीची रचना दृश्य मिथ्या साधुजना कळो आले. आक्षेप झाला श्रोतयांसी मिथ्या तरी का दिसते आम्हासी. याचे उत्तर पुढिले समासी बोलिले असे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.